राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. आज आपण धनगर समाजाच्या ज्या आरक्षणाचा विषय आहे ना, 2-3 मिनिटामध्ये समजून घेणार आहे की धनगर समाजाचा विषय नक्की आहे काय. सगळ्यांना माहिती आहे की धनगर आरक्षणाचा विषय आजच्या डेटचा जर विचार केला तर आज आपला निकाल आहे त्याच्यावरती दुपारी 2-2:30 वाजता त्याच्यावरती निकालावरती बोलणी होणार आहेत हायकोर्टामध्ये मुंबईमध्ये. पण त्याच्या अगोदर आपण तत्पूर्वी ना आपण एक गोष्ट लक्षात घेऊया की धनगर आणि धनगड या दोन शब्दामध्ये फक्त शेवटच्या अक्षरांचा फरक आहे. एकामध्ये ड आणि एकामध्ये र आहे. तर ज्या ड अक्षर आहेत जे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सोडले तर बाकीच्या राज्यांमध्ये त्यांना OBC कॅटेगरीमध्ये, ST कॅटेगरीमध्ये त्यांना OBCमध्ये ST कॅटेगरीमध्ये त्यांना आरक्षण मिळतं आहे. आणि महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सोडलं तर त्यांना OBCमध्ये कन्वर्ट केलं जातं. आपल्या त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये असेल तर ते NT non tribal कास्टमध्ये इथे येतात. आता विषय कसा माहिती आहे का, प्रत्येक राज्यावाईज आपली भाषा बदललेली आहे. म्हणजे जसं हरियाणामध्ये गुरगावला गुडगाव बोलतात, राईट, तसं धनगरला धनगड म्हणतात तिकडे, म्हणजे रला ड जोडलं जातं. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचं एक छोटीशी चूक आहे आणि एका चुकीमुळं गेली 75 वर्षापासून महाराष्ट्रातील धनगर समाज हा आरक्षणापासून वंचित आहे. छोटीशी चूक आहे, टायपिंग मिस्टेक आपण म्हणू शकतो. कारण महाराष्ट्रामध्ये जसं मधुकर पिचडनी हे केलेलं, क्लेम केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये धनगर समाज आहे. धनगर समाज तर आहे, पण धनगर समाज किती टक्के याचं एकही नोंद आजपर्यंत मधुकर पिचडनी आणि शरद पवार गटाने आजपर्यंत दिलेली नाही. कारण शरद पवार गटाचाच तो माणूस होता मधुकर पिचड, ज्यांनी धनगर आरक्षणाला सर्वप्रथम विरोध केलेला. लक्षात घ्या, धनगर समाजाची जी पॉप्युलेशन आहे ना महाराष्ट्रामध्ये आजच्या डेटला 2011च्या हिशोबाने तर गुगलवरती तुम्हाला मिळून जाईल, पण आजच्या डेटला 2 ते 2.5 करोड धनगर समाज हा महाराष्ट्रामध्ये वास्तव्यास आहे. आणि केंद्रामधला जर पूर्ण देशातला विचार केला तर तो आकडा वेगळाच आहे. आपण फक्त महाराष्ट्रातला विचार करू, 288 विधानसभा सीट आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि 2.5 कोटी धनगरांच्या जर हिशोबाने आपण विचार केला तर ते 38 ते 40 सीट फिक्स सीट आहेत जे धनगर समाजाला मिळतीलच मिळतील. आणि तिथून फक्त आणि फक्त धनगर समाजाचा आमदार विधानसभेत जाऊ शकतो. म्हणजे हक्काचे आपले 38 ते 40 सीट आपल्या हक्काचे असले पाहिजेत, एवढं पॉप्युलेशन आपलं आज महाराष्ट्रामध्ये. आणि ह्याच्या 48 लोकसभाच्या सीटापैकी आपल्या कमीत कमी 7 ते 8 किंवा 10 लोकसभा खासदार आपले धनगर समाजातून जातील, एवढं आपल्याकडे आज संख्याबळ असताना पण आज खासदारांपैकी एकही खासदार धनगर समाजाचा नाही आहे. त्या दिवशी लोकसभेमध्ये एका मुस्लिम खासदाराला आपल्या धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय उचलावा लागला. ह्याचं दुःख तर आहेच, पण आपल्याला खेदसुद्धा वाटला पाहिजे, कारण आपल्या धनगर समाजाचं एवढं पॉप्युलेशन महाराष्ट्रात असताना एकही खासदार आपला लोकसभेत गेला नाही आहे धनगर समाजाच्या मागण्या मांडण्यासाठी किंवा धनगर समाजाला रिप्रेझेंट करण्यासाठी. ते तर सोडा, महाराष्ट्रात आमदार किती धनगर समाजाचे तुम्ही सांगा मला. ठराविक आहेत, बोटावरती मोजण्या इतपत. आपले गोपीचंद पडळकर ते पण विधानसभेचे नाही आहेत, ते विधान परिषदचे आमदार आहेत.
लक्षात घ्या गोष्ट, आपले 38 ते 40 आमदार फिक्स विधानसभा सीटवरती निवडून येणार आहेत, एवढी आपली लोकसंख्या आहे. फक्त एक विषय की आपल्यामध्ये एकी नाही आहे. आपल्याला ह्या सगळ्या पक्षाच्या लोकांनी काय केलं आहे, ह्याच्या पक्षामध्ये त्याच्या पक्षामध्ये आपल्याला बाटवलेलं आहे, वेगवेगळं केलेलं आहे. आणि धनगर समाजाचं आज प्रतिनिधित्व करणारा एकही कट्टर नेता जन्माला येऊ दिला नाही, हे महाराष्ट्रातील नेत्यांचं काम आहे. आणि आपलीसुद्धा एवढी मूर्खपणा आहे की आपण ह्या लोकांना भाळतो, ह्या लोकांच्या गोष्टींना भाळतो आणि आपल्या समाजातील जर एखादा तरुण युवा कुठला मोठा होत असेल तर आपण त्याचा विचार न करता आपण आपल्या पक्षाचा, म्हणजे आपल्या ज्या पक्षानं आपल्याला मोठं, म्हणजे आपल्या पक्षांनी आपल्याला हे केलं आहे त्या पक्षांचं नाव घेत मोठं करतो आपण, पण आपल्या समाजातील एखाद्या कार्यकर्त्याला, युवा नेत्याला आपण मोठं नाही करत. ही खरोखर खेदाची बाब आहे. आणि येणाऱ्या निवडणुकींमध्ये धनगर समाजाच्याही तरुण मित्रांना विनंती आहे, समाजाची कामं करा, इलेक्शनमध्ये उभे राहा आणि राजकारणामध्ये एंट्री करा. त्यावेळेला आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व करणारा बाहेर विधानसभेत, लोकसभेत जाऊन आपल्या समाजाच्याबद्दल कोणतरी आवाज उठवणारा पाहिजे. जय शिवराय, जय मल्हार.